नमस्कार मित्रांनो, तर चला तर मित्रांनो सुरुवात करूयात आजच्या या भाग नंबर 8ला. स्वागत आहे मित्रांनो आपलं Marathi Impact मध्ये. नंबर 10, सद्गुणांसाठी दुसऱ्याकडे पहा आणि दुर्गुणांसाठी स्वतःकडे पहा. मित्रांनो, या जगात आपण खूप मोठे व्हावे, मानाने जगावे असे जर वाटत असेल तर इतरांच्या ठिकाणी असणारे सद्गुण स्वतःमध्ये आणण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःमधील काही वाईट गुण असतील तर ते शोधून ते सोडून द्या. नंबर 9, धान्याच्या कणाकडे कोंबड्यांचे लक्ष जाते पण त्यातील मोती राजहंस वेचतो. म्हणजे सामान्य माणसे क्षुल्लक स्वार्थासाठी धडपडत असतात, त्यातच ते सर्वस्व मानतात. परंतु असामान्य माणसे अशा क्षुल्लक स्वार्थापेक्षा मोठ्या गोष्टी प्राप्त करण्याकडे लक्ष केंद्रित करतात. यावरून आपण कोंबडीप्रमाणे बनावे की राजहंसप्रमाणे हे तुम्ही ठरवा. नंबर 8, नदीवरील लाटा कदाचित फिरून उत्पन्न होतील, परंतु मनुष्याचे नष्ट झालेले रूप, सौंदर्य, बळ कधीच परत येत नाही. म्हणजे नदीच्या पाण्यावर वाऱ्यामुळे पुन्हा पहिल्यासारख्या लाटा निर्माण होतील, परंतु म्हातारपणामुळे माणसाचे नष्ट झालेले रूप, सौंदर्य, बळ पुन्हा येत नाही. याची जाणीव जर मनाशी आपण ठेवली तर रूप, सौंदर्य, बळ याबद्दल आपण कधीही गर्व करू नये हे आपणास ध्यानात येईल. नंबर 7, प्रसंग पुष्कळांना वळण लावतात, परंतु प्रसंगाला वळण लावणारा एखादाच आढळतो. बहुतेक माणसे परिस्थितीनुसार बदलत असतात. संकटाने ती घाबरून जात असतात, आपले ध्येय बाजूला सारतात आणि परिस्थिती पाहून वागतातही. परंतु येणाऱ्या कठीण प्रसंगावर मात करणारी माणसे फार थोडी असतात. अशी जिद्दी, धैर्यवान आणि माणसे परिस्थिती बदलून त्यावर विजय मिळवतात. नंबर 6, प्रेमाने पाषाणाचे फुले होतात, काट्यांचे मुकुट होतात आणि मरणाचे जीवन होते. मित्रांनो, आपण जर इतरांशी आपुलकीने, प्रेमाने, सहानुभूतीने वागत गेलो तर असंख्य वाईट गोष्टींपासून चांगल्या गोष्टी निर्माण होतात. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतात, पण त्यासाठी इतरांवर मनोमन प्रेम केले पाहिजे. नंबर 5, भय आणि जय यांचे नेहमीच हाड वैर असते. म्हणजे कोणत्याही युद्धात, स्पर्धेत आपणास यश मिळावे असे माणसाला वाटते. यासाठी निर्भयपणे त्यात उतरले पाहिजे. यावेळी आपण जर भिलो तर त्यात आपल्याला यश मिळणे अवघड जाते. म्हणून जयासाठी आपल्या अंगी निर्भयता असायला हवी. नंबर 4, मनुष्य हा मोठा विचित्र प्राणी आहे. तो सुख घटाघटा पितो आणि दुःख चघळीत बसतो. प्रत्येक माणसाच्या जीवनात सुख दुःखे हे असतातच, पण आपल्याला मिळालेले सुख आपण ध्यानात ठेवत नाही, ते लगेच विसरतो आणि झालेले दुःखे मात्र वरचेवर आठवीत असतो. त्यामुळे तो मनुष्य जास्त त्रासून जातो, बेचैन होऊन जीवन जगत असतो. म्हणून सुख किंवा दुःख झाले असता त्याचा मनावर फार खोलवर परिणाम होऊ देऊ नये. नंबर 3, मोती होऊन सुवर्णांच्या संगतीत राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन एखाद्या चातकाची तहान भागविणे अधिक श्रेष्ठ. मित्रांनो, दुसऱ्याच्या सुखात आणखी सुखाची भर घालून आणखी वर आपल्याला मोठेपणा मिळत असेल तरी पण यापेक्षा ज्यांना मदतीची खरोखर गरज आहे त्यांच्यासाठी आपण आपला उपयोग होऊ द्यावा. असे करीत असताना जरी आपले काही बरे वाईट झाले तरी त्याबद्दल आनंदच वाटतो. नंबर 2, यश हे प्रयत्नाला चिकटलेले असते. म्हणजे प्रत्येकाला आपल्या कार्यात यश मिळावे असे वाटते, परंतु त्यासाठी खूप प्रयत्न करत राहिल्यास ते यश निश्चित मिळते. दीर्घ प्रयत्न हेच यशाचे रहस्य आहे. यामुळे आपण सतत प्रयत्न करत राहिले पाहिजे. प्रयत्नांती परमेश्वर ही आपणास म्हण माहीतच असेल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रयत्नाविना यश नाही. नंबर 1, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल. मित्रांनो, भयान काळोखी रात्र संपल्यानंतरच पूर्व दिशा उजळू लागणार असते, दिवस सुरू होणार असतो, परंतु त्यासाठी रात्र संपण्याची वाट पाहावी लागत असते. त्याचप्रमाणे काही वेळेला आपल्यावर भयंकर संकटे येतात आणि त्यामुळे आपण भांबावून जातो. तसे भांबावून न जाता धीराने संकटांना सामोरे जावे, संयम राखावा. काही काळातच ती संकटे जाऊन आपल्याला सुख मिळणार असते, याची आपण जाणीव ठेवावी. तर मित्रांनो, हे होते या भागातील 10 सुविचार. मित्रांनो, यातील कोणता सुविचार आपणास अधिक आवडला तो नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.